नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात? श्रावण महिना सुरू आहे आणि पाऊसही भरपूर पडतो. श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक वाराला खूप महत्त्व आहे बरं का मुलांनो. आणि मी तुम्हाला आता गोष्ट सांगणार आहे श्रावण महिन्यातल्या शुक्रवारची. आज आपला शनिवार, गोष्टीचा वार. आज आपल्या गोष्टीचं नाव आहे शुक्रवारची कहाणी. मुलांनो, एक गाव असतं बरं का. त्या गावामध्ये एक गरीब ब्राह्मण जोडपं राहत असतं. त्यांना तीन चार मुलं असतात आणि ते खूप गरीब असतात, खूप कष्ट करतात, पण त्यांना पैसे खूप कमी मिळतात. त्यामुळे मुलांना ते एक टाईमच जेवू घालतात बरं का, दोन टाईम जेवू घालत नाही. मग त्या बाईला खूप वाट वाईट वाटतं. ती म्हणते की माझी मुलं एक टाईमच जेवण करून राहतात, बाकीची मुलं किती पोटभर दोन टाईम जेवतात. मग ती एक दिवस देवीच्या मंदिरात जाते बरं का मुलांनो, आणि मंदिरात देवीला प्रार्थना करते, देवी माते, माझ्या मुलांना दोन टाईम व्यवस्थित जेवण जेवण मिळू दे गं, माझं बाकी काही म्हणणं नाही. मग तिकडून की नाही काही बायका पूजेला आल्या असतात बरं का. त्या काय म्हणतात, अगं श्रावणातल्या शुक्रवारी की नाही सवाष्णींना संध्याकाळी बोलवायचं घरी, त्यांना हळदीकुंकू लावायचं, त्यांचे पाय धुवायचे, त्यांना फुटाणे द्यायचे, त्यांना असं थोडंसं दूध द्यायचं, मग बघ तुझी कशी भरभराट होईल. आणि मग शेवटच्या शुक्रवारी एखाद्या सवाष्णीला जेवू घालायचं. तर ते म्हणते की हो का. मग त्या दिवसापासनं तो श्रावण महिना असतो बरं का, पहिला शुक्रवार येतो आणि शुक्रवारी ती की नाही एक टाईम स्वतः जेवत नाही, पण त्याच्यात फुटाणे आणती, दूध आणती आणि पाच सवाष्णींना ती पाय धुवून फुटाणे देते आणि त्यांना दूध देते. आणि शेवटच्या शुक्रवारी की नाही ती एक सवाष्णीला जेवू घालते बरं का. मग असं केल्यानंतर हळूहळू हळू तिला देवी प्रसन्न होते आणि प्रसन्न झाल्यावर तिला जरा जास्त पैसे मिळू लागतात, तिच्या नवऱ्याला चांगलं काम मिळतं, मुलं चांगली शिकतात बरं का. आणि त्याच गावामध्ये की नाही तिचा भाऊ राहत असतो बरं का. मग तिचा भाऊ खूप श्रीमंत असतो, पण तो बहिणीला गरीब असते म्हणून तिला कधी जेवायला बोलवत नाही. त्या तो तो भाऊ की नाही श्रावण महिन्यामध्ये सहस्र जेवण घालत असतो, सहस्र लोकांना, सगळ्यांना आमंत्रण धाडतो, सगळे जेवायला येतात, बहिणीला बोलवतच नाही. मग बहिणीला खूप वाईट वाटतं, पण बहीण म्हणते जाऊ दे, आपलाच भाऊ आहे, विसरला असेल, म्हणून ती मुलांना घेऊन जेवायला जाते. आणि जेवताना तो भाऊ तूप वाढत येतो, तूप वाढत येतो, बहिणीला बघतो, म्हणतो अगं ताई मी तर तुला जेवायलाच बोलवलं नाहीये, तरी तू कशाला आलीस? बरं आत्ता आलीस, पण उद्या येऊ नको बरं का. मग ती म्हणते की बरं. आणि परत दुसऱ्या दिवशी मुलांना मग आवडतं ते जेवण, तृप्त झालेली असतात की नाही मुलं. मग मुलं म्हणतात आई मामाकडे जेवायला जायचं ना. मग बहीण विचार करती जाऊ दे, आपलाच भाऊ आहे, बोलला म्हणून काय झालं, म्हणून ती दुसऱ्या दिवशी जेवायला जाते बरं का. मग भाऊ म्हणतो, परत तूप वाढत येतो भाऊ आणि बघतो तो काय बहीण जेवायला आलेली.
अगं ताई, तुला किती वेळा सांगितलं, तुझा अवतार बघ किती भिकारल्यासारखा आहे, जुनी साडी, दागिने नाही अंगावर, आणि ही डुकरासारखी पिलं घेऊन येतेस जेवायला म्हणे, तुला लाज नाही का वाटत? सगळी लोकं हसतात मला, आज आलीस उद्या आलीस तर मी तुला हाकलून देईन. तर ती बरं म्हणते आणि ती घरी जाते बरं का. घरी गेल्यानंतर तिला खूप वाईट वाटतं. तरी देखील ती मुलं म्हणतात तिसऱ्या दिवशी मामाकडे जेवायला जायचं ना, मग ती मुलं म्हणतात म्हणून ती जाते. जाते तर भाऊ तिला रस्त्यातनंच हाकलून देतो, आतमध्ये येऊनच देत नाही बरं का. मग तिला खूप वाईट वाटतं. पण ती देवीची प्रार्थना करते की नाही, देवीचे उपास करते श्रावण महिन्यात आणि हळदी कुंकू लावते सवाष्णींना. मुलांनो, सवाष्णीबाईंना हळदी कुंकू लावायचं म्हणजे देवीलाच हळदी कुंकू लावल्यासारखं होतं ना, म्हणून मग ती हळदी कुंकू लावते, फुटाणे देते सवाष्णींना. त्या दिवसापासनं तिची खूप प्रगती होत जाते त्या दिवसापासनं. आणि मग पुढच्या वर्षी तिच्या नवऱ्याला चांगलं काम मिळतं, ती दागिने घेते, घर घेते. एका वर्षात तिची खूप बदलतं तिचं बरं का. आणि संसारात बदल होतो तिच्या, तिला धनधान्य मिळतं, तिला दागिने मिळतात, सगळं सगळं व्यवस्थित कष्टाने करते ती. आणि मग एका शुक्रवारी की नाही, पुढच्या दुसऱ्या वर्षाच्या शुक्रवारी की नाही ती भावाला जेवायला बोलवते, भाऊन भाऊजाईला, कारण चौथा श शुक्रवार असतो ना तो, त्या दिवशी सवाष्णीला जेवायला घालायचं असतं, म्हणून ती भावाला आणि भाऊजाईला जेवायला बोलवते. तर भाऊ म्हणतो, अरे बापरे, हिच्याकडे जेवायला जायचं म्हणजे हिच्याकडे काय असं. तरी पण भाऊ बघतो आणि तिच्याकडे डा ती बोलवायला आलेली असते ना भावाला, तर चार दागिने असतात तिच्या अंगावर. मग भाऊ जेवायला जातो आणि वा, तिचं घर, तिची साडी, तिची आनंदाने अशी दागिन्यांनी मढलेली मुलं बघतो आणि म्हणतो, ताई मी आत्ता जेवायला आलो आहे, पण पुढच्या शुक्रवारी तू माझ्याकडे जेवायला यायचं बरं का, नाहीतर मी तुझ्याकडे कधीच येणार नाही. ती म्हणती बरं. आणि मग पुढच्या शुक्रवारी की नाही ती मग भावाकडे जेवायला जात जाणार असती. सुंदर शालू नेसती, अंगावर शाल घेती, भरपूर दागिने घालती, बांगड्या सोन्याच्या, तोडे, कानातले झुबे, सगळं, चिंचपेटी, सर, मानमाळ सगळं घालती आणि जाती भावाकडे बरं का. आणि भाऊ दारातच उभा असतो. बहिणीला बघतो, इतकी देखणी बहीण आपली आली लक्ष्मी, म्हणून तिचे पाय धुतो, तिला घरात आणून पाटावर बसवतो आणि जेवायला वाढतो पंचपक्वान्न बरं का. मग तिला पंचपक्वान्न पाहून तिला खूप आनंद होतो बरं का. आणि मग ती म्हणती, मला दोन पाट आणून देतो का भाऊ? तर तो तिला दोन पाट आणून देतो बरं का. मग एका पाटावरती काय करती, आपली शाल काढून ठेवते. तर भावाला वाटतं शालीचं ओझं होत असेल जेवताना, म्हणून तिने काढून ठेवली असेल. मग दुसऱ्या पाटावर काय करते ती, एका मा मोनमाळ ठेवती, चिंचपेटी ठेवती, बांगड्या ठेवती, तोडे ठेवती, कानातले झुबे ठेवती. भावाला वाटतं तिला जेवताना खूप जड ओझं होत असेल म्हणून तिने काढून ठेवलं असेल. पण जेव्हा ताटात हात घालून ते एक घास काय करती, एक लाडू काढती, शालीजवळ ठेवती, गुलाबजाम काढती, चिंचपेटीजवळ ठेवते, पुरणपोळी काढते मोहनमाळेवर ठेवते. मग तो म्हणतो, ताई तू असं काय करते, तू जेव ना गं. तर ती म्हणती, दादा माझं जेवण तर तू सहस्रभोजन घातलं ना तेव्हाच झालेलं आहे, आता तू जेवायला खरं लक्ष्मीला बोलवलं आहेस, म्हणून त्याच लक्ष्मीला मी खाऊ घालते. मग दादाला खूप वाईट वाटतं, दादाला त्याची चूक कळते आणि दादा तिला नमस्कार करतो, ताई माझं खरंच चुकलं गं, खरंच तुझ्या गरिबीची मी हटाळणी करायला नव्हती पाहिजे, मी तुझी धाटाई केली, मी ह्यापुढे कुठल्याच गरीब व्यक्तीला असं अपमान करणार नाही, तू मला क्षमा कर आणि जेवण करून घे, नाहीतर मी पण जेवणार नाही. मग शेवटी बहीण जेवते. म्हणून मुलांनो, कधीही कुठल्या गरीब माणसाचा अपमान करायचा नाही. श्रीमंतांना तर काय कोणीही जेवण देतं रे मुलांनो, पण गरीबाला कोण देतं? गरीबाला आपण अन्नदान केलं पाहिजे. अन्नदान हे श्रेष्ठदान असतं. आवडली का गोष्ट? गोष्ट आवडली असल्यास सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करायला विसरायचं नाही.